सगळ्याला नमस्कार. उद्या सुट्टी घेणार आहे, गावाकडे उपचार घेणार आहे आंतरवाली शहागड, कारण तिथं खूप समाजाचे लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रॅल्या आहेत आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काही नियोजन, काही अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे. त्याच्यामुळं उद्या आम्ही सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार आंतरवालीतच घ्यायचे.
पाटील, काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते. काही मराठा संघटनेच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार, ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी, थेट प्रक्षेपण त्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले.
तो निर्णय मला मान्य राहील.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचे? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं, उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, यांनी त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्यांनी म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत होय. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, हे काय म्हणते येतो, म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे, ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार. हे काय करायचं?
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखत आहे दादा, लय खतखत आहे अति. हे समजून घ्या ना समाजाला, समाजात लय खतखत आहे. मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखत आहे. दिसतंय वेगळंच आणि रूप वेगळंच. आतून प्रत्येकात खतखत आहे. धनगर बांधवात खतखत आहे आरक्षणाच्या बाबतीत, मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे, मुस्लिमात हे, सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखत आहे. यांना नाही कळायचं, जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू. फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, सहज कळतं लोकांना विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनवतात जनतेला, हे सहज कळतं माणसाला, सहज. हा, पहिल्यांदा होतं बाबा थोडंसं अशिक्षितपणा होता अडाणी आमचे आजोबा पणजोबा होते. आता अहो पाच पाच वर्षाच लेकरं हुशार झाले, लगेच कळतंय कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसं थोका आणतात.
पाटील, शरद पवार हे म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्टर भूमिका घेतात, पण मराठा आरक्षणाच्या सपोर्ट का भूमिका घेत नाहीत, काय वाटतं याबद्दल?
मी आत्ताच सांगितलं, हे कोणाचेच नाहीत. गोरगरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आहे. झाली हे गैरसमज पसरायला लागलेत, काय ऐकायचं नाही ह्या नेत्याचं. समाज हुशार.
तर आता घोषणाबाजी एक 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 एकच फक्त एक.
पण छगन भुजबळांनी जी शरद पवारांकडे मागणी केली तीच विचारणा काल शरद पवारांनी केली, असं झालंय.
हम्म
छगन भुजबळांनी जी मागणी शरद पवारांकडे केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली.
हे हे सगळं चालूपण आहे समाजाला येड्यात काढायसाठी, पण समाज लय हुशार आहे, समाजाला माहिती आहे. सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत, सगळ्या चर्चा ओपन झाल्यात. काय आश्वासनं सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती आहे. हे आमच्यात गैरसमज पसरविते, पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी
आता घोषणाबाजी करतात रामा हॉटेलला, शरद पवार जिथे मिटिंग आहे तिथे.
नाही. जे जे काय माहित नाही त्याच्यावर नाही बोलायचं. चला,
पाटील, या आंदोलनाचा आहे का?
मी कोणालाच नाही म्हणत हो, हे दोन्ही सारखेच येत, पण माझा समाज हुशार आहे. विरोधीत असला सत्ताधारीत असला यांना गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही. आणि मराठा समाज माझा हुशार आहे. लाईव्ह चर्चा आहेत, त्यांना माहिती आहे, व्यासपीठावर चर्चा केलेली. सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही. स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे, राईट, त्यात काय बदल नाही. दिला आम्हाला तर ठीक, नाही दिलं तर पाडायचे का उभा करायचे. मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेले. धन्यवाद.
या दोन दिवसात काही सरकारशी बोलणं काही झालंय का?
नाही झालं.